आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली लोकसभा मतदारसंघातून ओबीसी बहुजन पार्टीकडून प्रकाशअण्णा शेंडगे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळेला ओबीसी समाजाचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी माझी उमेदवारी असून प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढत या ठिकाणी होणार आहे आणि माझा विजय निश्चित आहे, अशी प्रतिक्रिया प्रकाशअण्णा शेंडगे यांनी दिली आहे.
आज मी ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने या ठिकाणी माझा उमेदवारी अर्ज जो आहे तो आज दाखल केलेला आहे. या सांगली जिल्ह्याच्या इतिहासामध्ये ओबीसी म्हणून कुठल्या नेत्यानं जर दाखल केला असेल तो मी दाखल केलेला आहे आणि त्यामुळे एक वेगळं राजकीय चित्र जे आहे, एक सामाजिक न्यायाची भूमिका म्हणून या ठिकाणी मी ओबीसी भटके विमुक्त, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक असतील, मागासवर्गीय असेल, यांच्या न्यायाचा लढा जो आहे तो आजच्या उमेदवारीचा अर्ज भरून मी या महाराष्ट्रामध्ये हे रणशिंग फुंकलेलं आहे. आणि नक्कीच माझ्या मते या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये जर सामाजिक स्थिती बघितली तर या ठिकाणी धनगर समाज हा मोठ्या संख्येने आहे, ओबीसी समाज मोठ्या संख्येने आहे, अल्पसंख्याक मागासवर्गीय मोठ्या संख्येने आहे आणि यापूर्वी आम्ही आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्याला मतदान केले पाहिजे अशा प्रकारचं आव्हान आमच्या ओबीसी एल्गार मेळाव्यातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखा लाखांचे मेळावे झाले, त्या ठिकाणी आम्ही आव्हान केलेलं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणची परिस्थिती जी आहे, जवळपास तीन प्रस्थापित उमेदवार उभे आहेत आणि चौथाही माझ्यामध्ये प्रस्थापितच आहे आणि अशा प्रकारे तीन चार प्रस्थापितांच्या विरुद्ध एक विस्थापित जो आहे त्याची लढाई सुरू आहे. आमची वोट बँक जी बघितली तर आमची साठ सत्तर टक्क्याच्या आसपास आमची वोट बँक आहे, त्यामुळे आमचा विजय जो आहे तो विजय आमचा निश्चित मानला जात आहे. या सांगली जिल्ह्याच्या विकासाचं जर बोलायचं झालं तर गेल्या पाच पंचवीस वर्षामध्ये या जिल्ह्याची अधोगती जेवढी झाली तेवढी या महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यात झालेली नाही आहे. एकही नवीन प्रकल्प या ठिकाणी आलेला आहे. दुष्काळी भागाच्या योजना अजून रखडलेल्या आहेत. पाण्याचे प्रश्न आहेत, पिण्याचे पाण्याचे प्रश्न आहेत. आमच्या जत तालुक्यामध्ये पिण्या पिण्याचे अजून वणवण संपत नाही आहे. ज्या भागामध्ये मी पाणी आणलं त्या तेवढाच भाग फक्त सुजलाम सुफलाम झाला, पण त्यानंतर मात्र त्या ठिकाणी पाण्याच्या नावानं बोंबाबोंब अजूनही चालू आहे. त्या ठिकाणी रोजगारांचे प्रश्न आहे. इथं या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये मुलं जर ग्रॅज्युएट झाली तर त्यांनी नोकरीला कुठं जायचं हा मोठा प्रश्न या जिल्ह्याचा जिल्ह्याचा आहे. हे कुणीही एकाही नेत्याने या ठिकाणी एखादा प्रकल्प पाडून पाच पंचवीस हजार लोकांना रोजगार मिळेल असा कुठलाही प्रयत्न या ठिकाणी केला केला नाही. मी या ठिकाणी निवडून आलो तर एक मोठा प्रकल्प या ठिकाणी मी आणेन आणि त्या ठिकाणी या जिल्ह्यातील बेरोजगारी जी आहे त्या बेरोजगारांना, तरुणांना या ठिकाणी हाताला काम देण्याचं काम या ठिकाणी मी करेन. या ठिकाणी सांगली जिल्ह्यातले जे एम I D C आहेत, उद्योग आहेत, ज्या ठिकाणी उद्योगधंदे चाल चालतात, आपण जर पाहिलं तर जवळजवळ ऐंशी टक्के एम I D C जे आहे सगळ्या उद्योगधंदे बंद झालेले आहेत, सगळ्या ओस पडलेले आहेत. त्या ठिकाणी आमचं हळदीचं मार्केट अख्ख्या देशामध्ये सांगलीचं हळदीचं मार्केट हे सगळ्यात टॉप नंबरचं होतं, एक नंबरचं हळदीचं मार्केट होतं. आज ते जवळपास तीस टक्के फक्त हळदीचं मार्केट झालेलं आहे. बाकी ठिकाणी हळदीचं मार्केटसुद्धा शिफ्ट झालेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना एम एस पीचा भाव मिळत नाही आहे. काटामारी काटामारी राजरोसपणे केली जाते. अनेक वेळा शेतकऱ्यांची आंदोलन झाली, पण हे कारखानदार काय कोणाला कोणाला जुमानत नाही आहेत. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्यावरती जे अन्याय जो आहे तो अन्यायसुद्धा जो आहे तो मी खासदार झाल्यानंतर एकाही शेतकऱ्याला मी कर्ज कर्जमाफी म्हणणार नाही, मी कर्जमुक्ती या या शेतकऱ्यांना मी कर्जमुक्ती दिल्याशिवाय राहणार नाही आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, सर्वांगीण विकास जो आहे शहर बकाल झालेला आहे. एकही नवीन तुम्ही बघाल तर पंचवीस वर्षापूर्वी सांगली शहर आज तसंच आहे. त्यामुळे इथं काही नवीन घडलेलं नाही आहे. आणि म्हणून हे शहर जे आहे या शहराच्या सुविधा ज्या आहेत त्यासुद्धा या ठिकाणी अत्याधुनिक योजना ज्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते ठिकाणी या ठिकाणी उभं उभं केलं जाईल. आणि शहरी शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, त्या ठिकाणी मेंढपाळ असतील, कर्मचारी, ऊसतोडी कामगार असेल, सगळ्यांना न्याय देण्याचा न्याय देण्याचं काम मी या माझ्या उमेदवारीतून मी करणार आहे. आमच्या मागे कुठल्याही परिस्थितीत आमची धनपेटी रिकामी आहे, पण आमची मतपेटी जी आहे ती मात्र भरलेली आहे. त्यामुळं आमचा विजय जो आहे तो आमचा विजय या ठिकाणी निश्चित आहे.